पालघर जिल्ह्यासाठी मुख्य प्रादेशिक परिवहन कार्यालय उभारण्यासाठी राज्य शासनाची मंजुरी मिळाली असून वसई पूर्वेला भव्य प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे भूमिपूजन पालघरचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. पालघर जिल्हा स्थापन होण्यापूर्वी वसई आणि पालघरच्या नागरिकांना आर टी ओच्या विविध कामांसाठी ठाण्यातील प्रादेशिक कार्यालयात जावे लागत होते. तर पालघर जिल्ह्याची स्थापना झाल्यानंतर दोन हजार अकरामध्ये तात्पुरत्या स्वरूपात विरार पूर्वेच्या भाटपाडा येथील भाड्याच्या जागेत उपप्रादेशिक कार्यालय सुरू करण्यात आलं होतं. आता पालघर जिल्ह्यासाठी जवळजवळ आठ एकरमध्ये सुमारे चौदा कोटी खर्च असलेले भव्य प्रादेशिक परिवहन कार्यालय वसई पूर्वेकडील गोखिवरे येथे गावराईपाडा गावाशेजारी उभारण्यात येणार आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी यावेळी पालघरचे खासदार हेमंत सवरा, आमदार हितेंद्र ठाकूर, आमदार क्षितिज ठाकूर, आमदार राजेश पाटील, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके, प्रादेशिक परिवहन अधिकारी वसई अतुल आदे, तहसीलदार अविनाश कोष्टी आदींच्या उपस्थितीत हा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालयासंदर्भात माहिती दिली.
की एक अतिशय चांगलं आणि सुसज्ज असं प्रादेशिक असं परिवहनचं कार्यालय या भागामध्ये होणं हे तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे कार्यालय आणि या कार्यालयाच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून आज अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जेव्हा सुरुवात होते, मला खात्री आहे की आजच्या मुहूर्तावरती याची सुरुवात झाली आहे, त्यामुळे नक्कीच या कामाला आणि या सर्व गोष्टीला गती येईल, यात काही शंका नाही. एक चांगली गोष्ट आहे की एक कार्यालय आणि कार्यालयाच्या निर्माणाची व्यवस्था ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे, त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाला मी विनंती करणार आहे की आता आमच्याकडे सुद्धा आप्पा दोनच दोन दोनच दोन महिने तरी मीच या सगळ्या व्यवस्थेचा प्रमुख आहे. त्यामुळे जो कोणी या ठिकाणी असेल विहित वेळेमध्ये आणि अतिशय चांगलं काम हे या सगळ्या व्यवस्थेमध्ये होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे की इथले असणारे सर्व अधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने जसं ठरवलं आहे त्यापेक्षाही चांगलं असं कार्यालय कसं उभं राहील हे आपण सर्वांनी पाहावं. खरं तर हे कार्यालय आणि याची सुरुवात करण्याच्या अगोदर डी पी रोडची सुरुवात करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यालासुद्धा दोन कोटी त्र्याण्णव लाख रुपये ही अवेलेबिलिटी आहे. जर ते झालं तर मला असं वाटतं की एक चांगल्या पद्धतीने कामाला ज्याला सुरुवात म्हणतो ती सुरुवात अतिशय चांगल्या पद्धतीने होईल आणि नव्याने कामाला जी सुरुवात होईल ती कामाला सुरुवात एक चांगल्या पद्धतीने होणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण पाहिलं असेल किंवा अनुभवलं असेल की आदरणीय देवेंद्रजींच्या काळामध्येच या जागेला जागा उपलब्ध करून देण्याचं काम देवेंद्रजींनी केलं. एक विजनरी नेता, आम्ही येतानाच आता प्रकाश आणि आम्ही सगळेजण बोलत होतो, चर्चा चालू होती, न्यूज चालू होती, त्यावेळेला चर्चा चालू होती, तर मी त्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामधील असणारे असे अनेक विषय जे आहेत की जे आवश्यक आहेत त्यांना ज्या सहजतेने त्यांनी त्या त्या वेळेला मान्यता दिली, त्यामुळे एक विजन म्हणून हे दहा एकरमध्ये असा एक परिवहनचा उपक्रम होणं हे किती महत्त्वाचं आहे याची आपणा सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या विभागामध्ये या पद्धतीचं एक कार्यालय उपलब्ध होणं हे अत्यंत गरजेचं होतं. ते आज त्याची सुरुवात झालेली आहे आणि या भागामध्ये असे अनेक विषय जे आहेत जे आपण आता सांगितले की तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल आणि इथली असणारी जी इथली असणारी जी व्यवस्था जी आहे किंवा इथलं असणारं कोर्ट आहे, त्या कोर्टच्या संदर्भामध्ये सुद्धा या या कार्यक्रमाच्या नंतर जर ती सर्वजण उप असतील तर मी नक्कीच त्या सगळ्या गोष्टींना येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना नक्की प्रयत्न करून ते लवकरात लवकर कसं पूर्ण होईल त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन.